मुंबईनंतर आता पुणे Nashik मध्येही पावसाचं थैमान सुरू आहे. खडकवासल्यातून विसर्ग वाढवलाय. एकतानगर पाण्याखाली, एकतानगर पूर्णपणे पाण्याखाली गेलंय. गंगापूर धरणातून विसर्ग वाढवलाय तर गोदाघाटचं टेन्शन सुद्धा वाढलंय. दृश्य आपण पाहतोय, पुणे Nashik मध्ये पावसाचं थैमान सुरू आहे. मुंबईनंतर आता पुणे Nashik मध्ये सुद्धा पूर परिस्थिती निर्माण झाली. एकतानगर या परिसरात मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी रस्त्यांवरती साचलंय, त्यामुळे पूर्णपणे जनजीवन विस्कळीत झालंय. वाहतूक व्यवस्था सुद्धा ठप्प झालेली आहे. गोदाकाठची सुद्धा आपण दृश्य पाहतोय, Nashik मधले दृश्य आहेत. पुणे Nashik मध्ये पावसाचं थैमान पाहायला मिळतंय. गंगापूरचा विसर्ग वाढवलाय तर गोदाघाटचं मात्र टेन्शन आता वाढलं. पुण्यातील एकतानगर भागात लष्कराचे जवान दाखल झालेत. एकतानगरमधील अनेक भागात पुराचं पाणी शिरलंय, तर आपत्ती व्यवस्थापनासह लष्कराचे जवान सुद्धा घटनास्थळी दाखल झालेत. लष्कराच्या जवानांकडून या परिस्थितीचा आढावा घेण्यात आला. एकतानगरमधील अनेक भागात पुराचं पाणी शिरलेलं आहे, त्या ठिकाणचे दृश्य आपण पाहतोय. लष्कराच्या जवानांकडून या परिस्थितीचा आढावा घेण्यात आला. एकतानगर या भागात मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी साचलेलं आहे. त्यानंतर जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं. एकतानगरमधील अनेक भागात पुराचं पाणी शिरलंय, मात्र त्या ठिकाणी आता जवान दाखल झालेले आहेत. बचाव कार्य सुरू आहे. लष्कराच्या जवानांकडून या परिस्थितीचा आता आढावा घेण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे, त्यामुळं पुण्यातील एकतानगर या भागामध्ये आता जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. Nashik ला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवलाय. विसर्ग वाढवल्याने गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. दुतोंड्या मारुतीच्या गुडघ्यापर्यंत पाणी येण्याची शक्यता आहे. Nashik मध्ये रामकुंड परिसरात अडकलेल्या वाहनांचं सुद्धा रेस्क्यू करण्यात येत आहे. रामकुंड परिसरात गोदावरीच्या पात्रात ही वाहनं अडकली होती. गोदावरी नदीकाठच्या गावांना प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा देण्यात आला. Nashik मधली आपण दृश्य पाहतोय. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवलेला आहे.